काय झालं ते तरी सांगा. काय एवढे हसताय तुम्ही?
स्मिता, तू सांग, तू सांग, तू सांग, तू सांग, तू सांग.
शक्यच नाही, तूच सांग.
जिची आयडिया आहे ती सांगेल. वैशाली, तूच सांग.
आयडिया कुणाची का असेना, ती तुम्ही फॉलो केलीत की नाही, म्हणजे आता ती आपल्या सगळ्यांची झाली. येस.
असं कसं गं? हिने सांगितलं म्हणून आपण नाही नाही नाही.
नाही, तू तुझी हा.
Order, order.
अगं, तू जज म्हणून नकोयस, वकील म्हणून हवी आहेस.
मॅटर काय आहे पण?
मॅटर? अगं, आम्ही साधी गंमत करायला गेलो.
आणि माती खाल्ली.
ते काय झालं, ते आजकाल AI, artificial intelligence वापरून अवतार करतात ना, तसा आम्ही केला. मग मी यांनाही सांगितलं कसा करायचा ते.
मला तर बाई फार मजा आली. मग मी हिला म्हटलं की तूही अवतार कर.
काय भन्नाट दिसतोय आम्ही.
आणि मीही आरसा फुटला माझा अवतार बघून.
मग माझ्याच शिक्षिका संचारली. काय झालं, या दोघींचंही फेसबुकमध्ये अकाउंट होतं पण इन्स्टाला नव्हतं. म्हणलं चला मी शिकवते.
ठीक आहे, मग त्यात काय?
अगं, तो आमचा अवतार पाहून आम्ही इतक्या भारावलो की वाटलं एक सुंदर फोटो टाकावा.
आणि फोटोला साजेल असं वय टाकावं.
मग मी म्हटलं फेक अकाउंट काढावं लागेल.
मग तुम्ही फेक अकाउंट काढलात?
हो.
स्मिता, तू पण?
हो, म्हटलं बघूया.
वाव, काय रिस्पॉन्स!
आणि हो ना, मला काही सुधरत नव्हतं.
बापरे, केवढ्या फॉलो रिक्वेस्ट!
इतके तरुण मागे लागले. मला तर बाई कॉलेजचे दिवस आठवले.
मग इन्स्टा म्हणजे इन्स्टंटच असतं.
मला तर फार मजा आली. प्रेम कविता. माझा तर प्रेम विवाह झालाय, पण प्रियकराचा पती झाला की फार बोर माणूस होतो.
कमाल आहे तुमची. मी असते तर तुम्हाला असं काही करू दिलं नसतं.
अगं तू नव्हतीस म्हणून तर आम्ही तेव्हाच केलं. पण आता प्रॉब्लेम असा झालाय की या माधुरीचा फॅन आहे, तो येणार आहे भेटायला आत्ता, सचिन.
रे बाप रे.
आणि फसवलं म्हणून तो आपल्याला केस तर नाही लावणार?
आणि तसं त्यांनी केलं तर आपण काय करायचं?
माझी तर कोंबडीच वळलीये.
तिघींना आत टाकते आता अंदमान.
काय, डायरेक्ट अंदमान?
आत्ता सचिन येईल, आत्ता सचिन येईल. अगं, मी काय करू?
बघू. सध्या असं सांग की ती माझी नात आहे आणि ती कॉलेजला गेली आहे, काही अर्जंट काम आलं म्हणून. ती आली की करेल कॉन्टॅक्ट तुला नंतर.
ए, आपण आत लपूया का?
नको नको, बस आपण बघूया ना तो हिरो कोण आहे ते.
नाही, तुम्ही जरा थांबा आता, मी जाऊन बघते पुढे कोण आहे ते. तुम्ही अजिबात मध्ये पचकू नका.
सचिन?
जानू, जानू,
मी जानू.
जानू, जानू.
जानू? हा, जानू गेली कॉलेजला.
मी जानू. जानू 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 जानून बुजून नाही ग. मी जानूची आजी, बरोबर?
हम्म, हम्म.
जानू गेली कॉलेजला, बरोबर? मी सांगितलं होतं सचिन नावाचा एक कोणी तरुण येईल, त्याला निरोप दे, बरोबर? नंतर भेटू.
हा?
तुम्ही अगदी तुमच्या नातीसारख्या दिसता.
हा?
तुमची नात अगदी तुमच्यासारखीच दिसते.
हो ना, एकीला झाकावी दुसरीला काढावी.
मी सचिन नाही, मी सचिनचा आजोबा. आजोबा नाही नाही, काका. मी सचिनचा काका. तो इथे कोणातरी एकीला भेटायला येणार होता. इथे तर तिघी आहेत. तो म्हणाला, आमच्या ऑफिसमध्ये महत्वाची मीटिंग आहे, मला यायला जमणार नाही, तुम्ही निरोप द्याल का? तो म्हणलं हो, म्हणून मी आलो. आज त्याला यायला जमत नाही, निरोप दिला, आता मी येतो.
या
या
बरं आहे, मी येतो.
या.
या,
येतो. हा,
बाय.
बाय.
वाचलीस? काय हा वेडेपणा, मॅड कुठल्या. काय ही रोमान्स हरवलेली माणसं.